मित्रो, आज आपण इयत्ता सहावीमधील मराठी विषयामध्ये चौथ्या क्रमांकाची कविता शिकणार आहोत. आपल्या कवितेचं नाव आहे गवत फुला रे गवत फुला. ही कविता इंदिरा संत यांनी लिहिली आहे. तर कवितेमध्ये काय सांगितलेलं आहे, तर माळरानावरती ज्या विविध प्रकारचे गवत फुलं असतात या गवत फुलांचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. याचबरोबर गवत फुलासोबत एक विद्यार्थी खेळत आहे, या दोन्हीचं कसं संभाषण होतं हे या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. कवितेमध्ये प्रत्यक्ष कशा पद्धतीनं पंक्ती दिलेल्या आहेत ते या ठिकाणी आपण आता गुणगुणूया. रंग रंगुल्या सान सानुळ्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. मित्रा संगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, नील निळुली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. तळी पुन्हा अनगोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे. उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपून गेले रे. वारा घेऊन रूप सानुळे खेळ खेळतो झोपाळा. रात्र ही युवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. तुझ्या संगती सदा राहावे विसरून शाळा घर सारे. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या.
आभाळासी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्या सवे. तुझे घालूनी रंगीत कपडे फुल पाखरा फसवावे. रंग रंगुल्या सान सानुळ्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. रंग रंगुल्या सान सानुळ्या गवत फुला रे गवत फुला, असा कसा रे मला लागला सांग तुझा रे तुझा लळा.